हा दिवसच वेगळा होता. सकाळी मालेगावचा भुईकोट, त्यानंतर दुंधा किल्ला, मग देवळाण्याचे जोगेश्वर मंदिर, असं करत आम्ही येऊन पोचलो होतो ते दिवसाच्या शेवटच्या किल्ल्याला भेट देण्यासाठी. तो किल्ला होता अजमेरा. मालेगावहून अजमेरा किल्ल्याच्या पायथ्याच्या गावाला अजमेर सौंदाण्याला जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. एक आहे मालेगाव लखमापूरकडून व दुसरा आहे वायगावकडून. एका रस्त्याने लागतात तीस किलोमीटर तर दुसऱ्याने छत्तीस. आम्ही मात्र दुसरा निवडला होता, कारण देवळाण्याच्या जोगेश्वराचं दर्शन घेऊन येत होतो. नाशिक जिल्ह्यातील बागलाणात जसे साल्हेर सलोट्यासारखे बेलाग दुर्ग आहेत, तसेच कर्हा, बिष्टा, अजमेरा, दुंधा हे छोटेखानी किल्ले देखील आहेत. दुंधेश्वर डोंगररांगेत येणाऱ्या ह्या किल्ल्यांचा वापर इतिहासात मुख्यतः चौकीचे किल्ले म्हणून केला गेला. जोगेश्वराचे दर्शन घेऊन अजमेराला जाण्यासाठीच पाच वाजले होते. लवकरात लवकर अजमेर सौंदाणे हे गाव गाठून गडाच्या पायथ्याला असणाऱ्या पहाडेश्वराच्या आश्रयास गेलो. गडाच्या पायथ्याला पहाडेश्वराचं अतिशय देखणं मंदिर आहे. तसेच मंदिर परिसरही निसर्ग सौंदर्याने नटलेला व स्वच्छ असा आहे.
नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत पाटील पुन्हा एकदा एका नवीन भागात एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं Traveller Prashant या आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. तर आज आपण जी आहे ती दुंधेश्वर डोंगर रांग जी आहे ती भटकतो आहोत. त्यातला आज आपण अजमेरा जो किल्ला आहोत त्याच्या पायथ्याशी आता पोहोचलेलो आहोत. अजमेर सौंदाण्यापासून आतमध्ये हा फाटा लागतो आणि त्या तर या ठिकाणी पायथ्याला हे पहाडेश्वरांचं जे महादेवांचं जे आहे ते मंदिर आहे आणि वरती जो आहे इकडच्या भागात बाजूला मागच्या बाजूला तो आपला गड आहे. तर गडावरती कुठल्या कुठल्या वास्तू आहेत, गडाचा इतिहास काय आहे, ह्या सगळ्या आपण गोष्टी जाणणार आहोत. चला तर मग.
पहाडेश्वराचं दर्शन घेऊन आम्ही लागलीच गड चढायला सुरुवात केली. गडाची उंची अठ्ठावीसशे चोपन्न फूट असून गड उत्तर दक्षिण पसरलेला आहे. आम्ही गडाच्या पूर्वेकडील दिशेने सरळ सरळ वर चढत होतो. जशी जशी सूर्यास्ताची वेळ जवळ येत होती तशी तशी आमची गडमाथ्यावर पोहोचण्याची लगबग वाढत होती.
तर मित्रांनो, पहिल्या टप्प्यावरती पोहोचलोय, अजून गडवरती आहे, अजून तरी एक टप्पा येईल. पण ना आता छान इकडे ना संध्याकाळ होते, म्हणजे ऑलमोस्ट साडेपाच पावणे सहा होऊन गेले. आणि इकडे मावळतीला सूर्यदेव चाललेत आणि इकडच्या बाजूला आहे ना ही पूर्ण सातमाळ डोंगर रांग दिसते आणि तिची रंगछटा आहे, म्हणजे सूर्यास्त होतोय तिची रंगछटा आहे इतकी सुंदर दिसते ना, म्हणजे ऑलमोस्ट ती आता अशी कोळधीरपर्यंत आली अगदी आई सप्तशृंगीचा वणीचा डोंगर जर पकडला, तिथपासून गड जर पकडला तर, आणि सगळे किल्ले दिसत आहे. म्हणजे काय म्हणतात ना, वणीच्या त्या डोंगरापासून अगदी इकडे चांदवडपर्यंत खूप सुंदर दृश्य आहे, खूप सुंदर.
साधारणतः अर्धा तासाच्या चढाईनंतर आम्ही गडाच्या पूर्वेकडील बाजूला असणाऱ्या नैसर्गिक तलावाच्या बाजूने गडमाथ्यावर पोहोचलो. गडाच्या पश्चिमेला काही पाण्याचे टाके आहेत. त्यानंतर आम्ही गडाच्या निशाणकाठीकडे जाण्यास निघालो. आसमंतात रंगछटा अशा काही पसरल्या होत्या, जणू काही भगव्यानेच आपल्यातला रंग देऊन यांना भगवामय केलं होतं.
आज
मित्रांनो, गडमाथ्यावरती आहोत. गडाची एकूण उंची जवळजवळ अठ्ठावीसशे चोपन्न फूट आहे. अजून तिकडे जे महादेवाचं मंदिर आहे ते बघायचं राहिलंय, पण गडाच्या या आता ध्वजस्तंभ ज्या ठिकाणी आहे ना गडमाथ्यावरती, त्या ठिकाणी थांबलोय. आणि मस्करीने सांगणार, जो व्ह्यू आहे ना व्ह्यू, तो खरंच एकदा बघा तुम्ही. म्हणजे हा जो व्ह्यू आहे ना, हा तुम्ही कितीही पैसे मोजलेत ना कुठेही, तरी तो तुम्ही तुम्हाला घर बसल्या म्हणजे काय म्हणता ना, तुम्ही तो अनुभवू नाही शकत. माहिती म्हणजे खरंच अप्रतिम झाले ते सगळं निसर्ग सौंदर्य, खरंच अप्रतिम झालं, इतकं सुंदर वाटतंय.
आणि या ठिकाणचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे आपण जर या बाजूला बघितलं, आपल्या उजव्या बाजूला तर जी सौलबारी डौलबारी जी पर्वतरांग आहे पूर्ण, त्यातले हे सगळे किल्ले दिसत आहेत. आणि आपल्या डाव्या बाजूला जर बघितलं तर सातमाळमधले जेवढे पण जे किल्ले आहेत ना, फार म्हणजे आपल्या अंकाई टंकाईपर्यंत, म्हणजे वणीच्या डोंगरापासून आचला आयवंतपासून तर अंकाई टंकाईपर्यंतचे सगळे किल्ले आपल्याला इकडे दिसत आहेत. आणि सौलबारी डौलबारीतले जवळजवळ दहा ते बारा किल्ले आपण या ठिकाणी बसून, एका ठिकाणी बसून एवढे किल्ले आपण बघू शकतो. आणि नजारा म्हणजे यापेक्षा सुंदर नजारा कुठंच असू शकत नाही. इतका सुंदर, अप्रतिम.
म्हणजे खरंच खरंच अप्रतिम, खरंच अप्रतिम, खरंच खूपच सुंदर.
आसमंतातील हे सुंदर दृश्य मनात आणि कॅमेऱ्यात साठवत आम्ही पुढे गडावरील महादेवाचं दर्शन घेण्यासाठी निघालो होतो. एव्हाना बराच अंधार देखील झाला होता. पुढे अंधार झाल्यामुळे मोबाईलचा टॉर्च लावून देखील शंभू महादेवांना ठीकसं कॅप्चर करू शकलो नाही.